श्रावण महिन्यात तसेच सोमवारी शिवलिंगाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. यावेळी भाविक शिवलिंगावर प्रसादही अर्पण करतात. मात्र शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद ग्रहण करावा की नाही किंवा घरी आणावा की नाही, तसेच भगवान शंकराला अर्पण केलेल्या प्रसादाचे काय करायचे याबाबत अनेकांमध्ये संभ्रम आहे. शिवपुराणाचा नियम जाणून घेऊया की प्रसाद खावा की नाही. तर शिवपुराणानुसार शिवलिंगाला प्रसाद अर्पण केल्याने सर्व पापे नष्ट होतात आणि रोगांपासून मुक्ती मिळते. यामुळे जीवनात देवत्व येतं. या संदर्भात एक कथा सांगितली जाते, ज्या कथेनुसार भगवान शंकराच्या मुखातून चंडेश्वर नावाचा गण प्रकट झाला होता. शिवजींच्या चंडेश्वराला भूतांचा अधिपती करण्यात आला. तसेच शिवलिंगाला अर्पण केलेल्या प्रसादावरही देवाने अधिकार दिला. शिवलिंगाचा प्रसाद खाणे म्हणजेच चंडेश्वर म्हणजेच की भूतांचे भोजन खाल्ल्यासारखे मानले जाते. त्यामुळे माणसांनी ते खाऊ नये. तर अनेक विद्वानांचे मत वेगळे असे देखील आहे की केवळ विशिष्ट प्रकाराच्या शिवलिंगाला अर्पण केलेला प्रसाद खाऊ नये, इतर पिंडीवर अर्पण केलेला प्रसाद आपण खाऊ शकता. तुम्हीही शिवलिंगाला अर्पण केलेला प्रसाद खात असाल किंवा घरी नेत असाल तर नियम लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. तर जाणून घेऊ की कोणत्या शिवलिंगाला अर्पण केलेला प्रसाद खाऊ नये. तर जाणकारांच्या मते सर्व शिवलिंगांना दिलेला प्रसाद हा चंडेश्वराचा भाग मानला जात नाही. साधारण दगड, चीनी माती आणि मातीपासून बनवलेल्या शिवलिंगाचा प्रसाद खाऊ नये. अशा शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद खाण्याऐवजी नदीत वाहावा. तसंच आता हे जाणून घेऊया की कोणत्या शिवलिंगाला अर्पण केलेला प्रसाद तुम्ही खाऊ शकता. तर धार्मिक ग्रंथ आणि विद्वानांच्या मते तांब, सोनं, चांदी इत्यादी धातूंनी बनवलेल्या तसेच पारस शिवलिंगावर अर्पण केलेला प्रसाद ग्रहण करता येऊ शकतो. या धातूंनी बनवलेल्या शिवलिंगाचा प्रसाद खाल्ल्यास कोणत्याही प्रकारचा दोष नसतो. तसेच शिवलिंगासोबत शालिग्राम असल्यास दोष लागत नाही. अशात शालिग्राम सोबत शिवलिंगाची पूजा केल्यावर अर्पित केलेला प्रसाद ग्रहण केल्याचे काही नुकसान नाही. तसेच शंकराच्या मूर्तीला अर्पित करण्यात आलेला प्रसाद ग्रहण केल्याने कोणत्याही प्रकाराची हानी होत नाही. अशा लोकांवर महादेवाची कृपा होते.